आंदोलन पेटलेलं असताना Kolhapur जिल्ह्यात ऊसाच्या दरावरून शेतकरी आक्रमक झालेत. स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि त्याचसोबत आंदोलन अंकुशचे कार्यकर्ते ऊस कारखान्याकडे, साखर कारखान्याकडे जाणारा ऊस अडवून धरतायत. राज्य सरकारनं Kolhapur जिल्ह्यातील साखर कारखान्यांना गळीत हंगाम सुरू करण्याची मुभा दिली असली तरी ऊसाच्या दरावर तोडगा न निघाल्यानं कारखाने सुरू करण्यास अडचणी निर्माण होत आहेत. Kolhapur जिल्ह्यातील काही मोजक्याच साखर कारखान्यांची ऊसाची पहिली उचल त्यांनी जाहीर केली. त्यामुळे जोपर्यंत ऊसाच्या दरावर तोडगा निघत नाही तोपर्यंत हा संघर्ष सुरू राहण्याची शक्यता आहे. प्रशासकीय पातळीवर या संदर्भात कोणतीही बैठक घेतली नाही, त्यामुळे साखरेचे दर वाढले असल्यानं शेतकऱ्यांना देखील दर वाढवून मिळावा अशी मागणी जोर धरतीये. आणि विजय केसरकर आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. विजय, अत्यंत महत्त्वाचा असा हा प्रश्न आहे ऊसाला दर मिळण्यासंदर्भातला. शेतकऱ्यांची काय भूमिका आहे आणि सध्या उचल जाहीर करता येत नाहीये, त्यामुळे काय अडचणी आहेत साखर कारखानदारांसमोर?
प्रज्ञा, एकीकडे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन सुरू आहे आणि दुसरीकडे Kolhapur जिल्ह्यामध्ये ऊसाच्या दराचं आंदोलन आहे ते पेटलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. जोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटनेने जी पहिली उचल मागितलेली आहे ती जोपर्यंत जाहीर होत नाही तोपर्यंत ऊसाच्या कांड्याला हात लावू देणार नाही अशा पद्धतीची भूमिका आहे ती घेतलेली आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे काही पदाधिकारी आहेत. तुम्ही किती तारखेपर्यंत ही ऊसाला तोड येऊ देणार नाही आहात आणि का देणार नाही?
सध्या 10 नोव्हेंबरपर्यंत आम्ही अल्टिमेट दिलेला आहे. आम्हाला ऊसाला टनाला 3751 रुपये दर हवा आहे. सध्या जर परिस्थिती बघितली तर ऊस उत्पादक शेतकरी हा ऊसाच्या चिपाड्यासारखा झालेला आहे आणि दुसऱ्या बाजूला कारखानदार मात्र साखरेनं भरलेल्या पोत्यासारखं गलेलट्ट झालेले आहेत. आणि याला कारण हे राज्य सरकार आहे, कारण राज्य सरकार आणि साखर संघ यांची मिलीभगत असल्यामुळं ऊसाचा हंगाम सुरू होण्यापूर्वी आमची FRPची घोषणा करणं गरजेचं आहे. तत्पूर्वी मागील सुद्धा थकीत देणं गरजेचं असताना सुद्धा आम्हाला हे पैसे मिळत नाहीत. त्यामुळे आम्ही Kolhapur जिल्ह्यामध्ये आंदोलन तीव्र केलेलं आहे. इथला शेतकरी संतप्त झालेला आहे आणि त्याची झलक परवाच या ठिकाणी ऊसाची वाहतूक अडवलेली आहे. काही शेतकऱ्यांनी ऊसाच्या वाहनांच्या टायरीतल्या हवा सोडलेली आहे आणि वाहनं पेटवण्यापर्यंत सुद्धा मजल गेलेली आहे.
बरोबर, अगदी वाहनांची जाळपोळ करण्यापर्यंत आता सगळी मजल गेली आहे. शेतकरी संतप्त आहे प्रचंड.
फार मोठ्या प्रमाणात शेतकरी संतप्त आहे. मुळातच मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं आहे, मंत्री समितीने जाहीर केलं आहे की आपल्याला 1 नोव्हेंबर नंतर गळीत हंगाम चालू करायचा आहे. पण अशा अवस्थेत सुद्धा कारखानदारांनी त्यांच्या मगरुरीनं, कारखानदारांची ही मस्ती आहे की शेतकऱ्यांचा हाल करण्यासाठी, शेतकऱ्यांचं नुकसान करण्यासाठी हे पहिला आम्ही 16 ऑक्टोबरला अल्टिमेटम दिलाय, 10 नोव्हेंबरपासून कारखाने चालू करा. मागचे 200 आणि पुढचे 3751 रुपये चालूचे एक रकमे. अशा अवस्थेमध्ये कारखानदारांची भूमिका इतकी मगरुरीची आहे आणि मुख्यमंत्री आणि मंत्री समिती त्यांच्यावरती कुठलीही कारवाई करत नाही, ही सगळ्यात विनोदाची गोष्ट आहे.
काही काही कारखान्यांनी त्यांची FRP आहे ती किंवा पहिली उचल जाहीर केलेली आहे.
काही कारखान्यांनी FRP जाहीर केलेली आहे, परंतु ती शेतकरी संघटनेला मान्य नाही आहे. जोपर्यंत चर्चा घडवून एक दर ठरवत नाहीत तोपर्यंत आम्हाला ही त्यांनी दिलेली FRP मान्य होणार नाही.
खरं तर पूर्वेला म्हणजे Kolhapur जिल्ह्याच्या पूर्वेकडून तुम्ही येताय, त्या ठिकाणी आंदोलन आक्रमक झालेलं आहे. तुम्ही ऊस तोडीला येऊ देणार नाही?
नक्कीच आम्ही ऊसतोडीला कुणाला येऊ देणार नाही. कारखानदारांनी दबकत दबकत कारखाने सुरू करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण येत्या काळामध्ये आंदोलन हे तीव्र होणार आहे.
तर प्रज्ञा, आपण बघितलं की कारखानदारांनी जर जबरदस्तीने या ठिकाणी कारखाने सुरू करण्याचा प्रयत्न केला तर त्याची काय अवस्था होईल हे गेल्या 2 दिवसांपूर्वी बघितलेलं आहे.
हो, खरंय,
जे ट्रॉल्या आहेत ऊसाच्या त्याचे पेटवलेले आहेत, त्यांची चाकं पेटवलेली आहेत, ट्रॉल्या अडवलेल्या आहेत, त्यामुळे कारखान्याकडे ऊस जाऊ दिला जाणार नाही अशा पद्धतीची भूमिका आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते. प्रज्ञा.
बरोबर आहे. त्यामुळे या सगळ्यातून मध्यम मार्ग नेमका काय निघतो, शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होतात का, या सगळ्याकडे लक्ष असेल. विजय, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर बुलेटिनमध्ये महत्त्वाच्या बातम्यांचे वेगवान.